शनिवारी कल्याण कोर्टामध्ये नराधम आरोपी अक्षय शिंदेची चिमुकल्या मुलींसमोर ओळख परेड करण्यात आली. आरोपीच्या ओळख परेडसाठी एसआयटीनं परवानगी मागितली होती आणि त्यानुसार आरोपी अक्षय शिंदेला तळोजा जेलमधून कल्याण न्यायालयामध्ये आणण्यात आलं. तिथे त्याची ओळख परेड झाली. चिमुकल्या मुलींनी आरोपीला ओळखलं. त्यामुळे आता एसआयटीकडून चार्जशीट दाखल करून हा गुन्हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. तर अक्षय शिंदेची काल ओळख परेड झाली. कशी झाली ओळख परेड एकदा आपण पाहूया ग्राफिक्सद्वारे ही माहिती. शनिवारी आरोपी अक्षय शिंदेला तळोजा जेलमधून कल्याण कोर्टमध्ये आणलं होतं. कोर्टात 5 पंचांसमोर आरोपी अक्षय शिंदेची ओळख परेड झाली. रिफ्लेक्टेड काळ्या काचेच्या माध्यमातून ही ओळख परेड झाली. चिमुकल्या मुलींना आरोपी दिसत होता, मात्र आरोपीला या मुली दिसत नव्हत्या. दोन्ही चिमुकल्या मुलींनी आरोपी अक्षय शिंदेला ओळखलं. हाच तो काठीवाला दादा असं म्हणत दोन्ही चिमुकल्या मुलींनी आरोपीला ओळखलं.
Zee 24 Taas.